मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वे सर्वा. आज वार सोमवार 30/6. आपण सोमवारची सुट्टी तर जाहीर केलेली आहे, पण काही व्हिडिओ पडायला लागल्यामुळं खास आपण व्हिडिओ तयार करायला लागलो. खास आज मी गरिबीतून मोठा झाल्यामुळं आणि आज आमचं हॉटेल चांगलं चालायला लागल्यामुळं काय इथलेच लोकलचे, काय इथल्या जवळच्या लांबच्या गावाचे येऊन 5-10 जण येतात, मुद्दाम भांडणं करून, मुद्दाम दरादरी करून, त्याच्यानंतर येऊन स्वतः व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकायला लागलेत. कारण की हॉटेल बदनाम व्हावं, हे हॉटेलचं नाव जे पुढे चाललंय ते कसं बदनाम होईल, एखादा गरीब कसा वरी चाललेला आहे त्याला कसं खाली आणायचं, त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला त्रास द्यायला चालू केलेला आहे. त्या दिवशीच का ना ती भांडे ज्या दिवशी झाली त्या दिवशी आमच्या घरच्याचं नरड पॅक झालेलं होतं, अक्षरशः नरड पॅक केलेलं होतं त्यानं, सोडता सोडत नव्हता. ती बी आपण व्हिडिओ शेअर करणार आहोत थोड्या वेळानं कॅमेऱ्यातनं काढून. तरी पण काय म्हणजे असे व्हिडिओ सोडायला लागले की निष्कारण, काय कारण नसते त्याला, स्वतः भांडणं करते तर स्वतः एक जणाला व्हिडिओ तयार करायला लावायला लागले. तर ते काय जरूरत बी नसताना म्हणजे निष्कारण आम्ही जागेवर बी असलो, निष्कारण 5-6 जण येते, त्यातले एक जण व्हिडिओ बनवते, 5 जण भांडण करायला बघतात आमच्या संग. त्याला कारण नसते, त्याला काय नसते. आणि.